पंचगंगा नदीजवळील राबाडे मळ्याच्या जागेमध्ये बोटॅनिकल गार्डन उभारण्यात येणार आहे. त्यासाठी महापालिकेनं साडेचार कोटींपेक्षा अधिक निधीची तरतूद केली आहे. पण दरवर्षी या जागेमध्ये पुराचं पाणी येतं, त्यामुळे या ठिकाणी बोटॅनिकल गार्डन उभारणं योग्य होणार नाही. पहिल्याच पुरात बोटॅनिकल गार्डन उद्ध्वस्त होईल, त्यामुळे या जागेत स्थानिक खेळाडूंसाठी मैदानाची उभारणी करावी अशी मागणी जुना बुधवार पेठ अन्याय निवारण कृती समितीनं केली आहे. याबाबतचं निवेदन अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे यांना देण्यात आलं.
Kolhapur महानगरपालिकेचा अजब कारभार काही संपत नाही. सुमारे चार कोटी ऐंशी लाख रुपये खर्च करून पंचगंगा नदीजवळील जामदार क्लबसमोर असलेल्या राबाडे मळ्याच्या जागेत बॉटॅनिकल गार्डनची उभारणी करण्याचा घाट महापालिकेनं घातलाय. या उद्यानात विविध जातीच्या रोपांची लागवड केली जाईल आणि त्यातून उत्तम बाग साकारली जाईल अशी टूम महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी काढली आहे. पण ज्या जागेत बोटॅनिकल गार्डन उभारलं जाणार आहे तिथं दरवर्षी पंचगंगेच्या पुराचं पाणी शिरतं. यावर्षी सुद्धा जुलै महिन्यात आलेल्या महापुराचं पाणी या भागात शिरलं आणि महापालिकेनं जो काही खर्च केला होता तो सुद्धा वाया गेलाय. पण तरीही महापालिकेच्या थोर अधिकाऱ्यांना याच जागेवर बोटॅनिकल गार्डन उभारायची आहे. त्यातून चार कोटी ऐंशी लाख रुपये पाण्यात जाणार हे स्पष्ट आहे. त्यामुळं राबाडे मळ्यातच बोटॅनिकल गार्डनचा अट्टहास का अशी विचारणा जुना बुधवार पेठ अन्याय निवारण कृती समितीनं केली आहे. एकीकडे शुक्रवार पेठ आणि बुधवार पेठेतील खेळाडूंसाठी एकही मैदान नाही, त्यामुळे या जागेत बोटॅनिकल गार्डन ऐवजी मैदानाची उभारणी केली तर खेळाडूंची सोय होईल असं सुशील भांदिग्रे यांनी अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे यांच्या निदर्शनास आणून दिलं. या भागातील नागरिकांचा बोटॅनिकल गार्डनला तीव्र विरोध असून जर नागरिकांची मागणी डावलून गार्डन उभारणीचा घाट घातला तर उग्र आंदोलन छेडण्याचा इशारा निवेदनाद्वारे देण्यात आलाय. यावेळी अनिल पाटील, किसन पाटील, शशिकांत हळदकर, गणेश जाधव, उमेश सूर्यवंशी उपस्थित होते.